उद्या संध्याकाळी 7 ते 9, 9 पुतर कीर्तन आहे. कीर्तन महाराज खंडू महाराज दगडे, राहणारा तुळशी, माढा तालुका, यांचा सुंदर कीर्तन आहे. 9ला कीर्तन बंद होईल, आरती 9ला, त्यानंतर महाप्रसाद. उद्या सकाळी ह्या ठिकाणी 8:45ला आरती आहे. मी सगळ्याला एक विनंतीना मागून घेतो बघा, तुम्ही 8च्या दरम्यान 8:30च्या आधी तळावर या. ज्याला ज्याला आरतीला यायचं तिने 9ला येऊ नकोसा. मेंढी माऊलींचा जरा सेवा करायचा आहे. काय आहे की आडरानात इकडे इकडं फिरून आलेली बकऱ्याला अंगाला जिंजरूट लागलेले आहे. प्रत्येक महिलांना पुरुषांना लवकर पाया पडून मेंढी माऊलींचा पाया पडून प्रत्येक भाविक ही झुंझुरू जर काढलं, हिच्यापेक्षा डबल पुण्य बाळूमामा कशात बी देणार नाही. एवढं पुण्य देणार तुम्हाला बर का. त्या मेंढी माऊलीला लागलेले झुंझुरूट काढा, सगळ्या कंडाला लागल्यात, पिल्ल्यासनी बी लागले, स्वच्छ करा. तुमचा गाव बाळूमामा एवढा आशीर्वाद देईल काय सांगू तुम्हाला. पुढच्या वर्षी पद्धत तुमचं तुम्हालाच कळणार आहे. जय बाळूमामा. हा.
7 दिवसामध्ये त्या ऊसात पूर्ण खाल्लं होतं. मग मी बाहेर गेलो, बाहेर गावी 5 वाजता आलो. मला म्हणली माझ्याकडून एक चूक झाली, मला काय तुम्ही म्हणणार तर नाही ना? मी म्हणलं नाही काय म्हणत, सांग तरी. म्हणली नाही सांगणार. अहो चला म्हणली खाली रानात. खाली गेलो तर अर्धे एकरा ऊसात मेंढराने पूर्ण खुराट केलं.
खुरट केलं,
खुराट केल्यावर काय झालं, पोगं तेवढं वर तसंच पडलं होतं आणि मधलाच पोगा खाल्ला, खाली बी खुराट केलं. आता ठीक आहे म्हणलं, जाऊ दे काय बोलायला नको, मामाने मेंढरा खाली, आपण बी सेवा करतोय मामाची. त्याच्यानंतर मग त्यानं ती सगळं गोळा केलं, घरी आणून टाकलं. आणि त्याच्यानंतर मी आज ऊसात बघायला गेलो. आज 7 दिवस झालं ऊसाकडेच गेलो नव्हतो. आज सकाळी इथली आरती केल्यावर मी डायरेक्टर रानात गेलो बघितलं तर ती खुरट केलेला ऊस कमीत कमी 1 फुटाच्या पुढे गेलाय 7 दिवसात ऊस. आज तुम्ही बी शेतकरी आहे, मी बी शेतकरी आहे. आतापर्यंत 7 ते 8 दिवसात ऊस 1 फूट वाढत नाही, ही तुम्हाला पण माहित आहे. तर आज मी प्रत्यक्षात रानात गेल्यावर 1 फुटाच्या पुढं ऊस वाढलाय. एवढंच सांगायचं होतं. त्याच्यानंतर मी थांबतो.
आपलं नाव एकदा सांगा पूर्ण, एकदा सांगा नाव पूर्ण.
माझं नाव कुंडलिक विठ्ठल लोंढे, करकंब.
गाव
आणि एवढं झाल्यानंतर सकाळी मला घरच्यांनी डबा दिला होता कामावर, आम्ही विठ्ठलराव शिंदे कारखान्यावर. मी डबा न्याला, त्या आनंदाच्या भरात मी दुपारात जेवलो नाही. ती डबा हाय असा मी आता इथं मेंढक्यांसाठी घेऊन आलोय. दिवसभर मला आनंद छंद मावेना असा झाला. मी कामावरून आता ह्या मार्गे डायरेक्ट आलोय, ही डबा इथं आणून दिलाय. ही डबा एक आनंदाच्या भरात मेंढक्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. कारण का वाटलं घ्यायला आपल्याला दिवसभर आनंद झालाय, मेंढकी दिवसभर रानात फिरते ती, आपण कामाला आहे, म्हणून मी हा डबा न जेवता इथं घेऊन आलोय आणि मेंढक्यांना स्वाधीन केलेला आहे.
जय बाळू.
जय बाळूमामा. सकाळी मी प्रसाद घेतल्यानंतर इथं वाघ मामा आहेत, ह्यांची माझी चर्चा झाली. ती म्हणले तुम्हाला मी बघितल्यासारखं वाटतंय. मी म्हणलं मी करकंबचा आहे. तुम्ही म्हणलं ओळखता का? तर मी ओळखतो. उठून उभा राहा. त्यांनीच मला सांगायला सुरुवात केली की आज 3 वर्षापूर्वी माझ्या रानात मेंढ्याचा कळप आलता. एक 5 ते 6 गुंठ्यात या मेंढक्याने विचारलं, मामा या घासात मेंढर सोडू का आम्ही? त्यांनी सांगितलं बाबा 5 गुंठ तुम्ही चारा. त्या चारल्यानंतर त्यांनी मला सकाळी सांगितलं की आज 3 वर्षापासून ती घास आहे, न मटेरियल टाकता घास मटेरियल टाकलेल्यापेक्षा उजवा येतोय. त्यांनी तेवढं सकाळी सांगितलं. ही वाघ मामा आहे, इथं जायचं समोर.
हे. बर बर.
आणि दुसरी एक गोष्ट त्यांनी सांगितली, आता ह्याच गावाचा तुमचा किस्सा आहे. कोण नाही पुढे बाळू पारेकर हा बऱ्याच दिवसापासून त्यांनी सांगितलेला आहेत का तिथे कोण बाळू पारेकर आहेत? या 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 मामा, या.
या इकडे.
तुमची कहाणी मोठी आहे, या. तुमची कहाणी सकाळी मला ह्यांनी सांगितली म्हणून मी आवर्जून आता सुद्धा आलोय.
<laughs> असू दे, या. आयो मामा, कुणाला सांगायची काय गरज नाही.
आपले गावचे तुमचेच गाववाले आहेत.
हा?
सांगता का तुम्ही तुमचा चमत्कार झाला? नाही नाही, सांगा ना, काय सत्य आहे नाही?
ठीक आहे, नाव सांगा तुमचं. चला मामा.
बाळू पारेकर.
गाव पेहे गावचे बाळू पारेकर सद्भक्त आहे.
काय त्याला सांगा.
यांचा सुद्धा अनुभव आहे, पण मामाचा अनुभव मामानी
सत्य आहे नाही? पालखीत किती नंबर बघी?
मी 1 नंबरला सेवा केली, 2 नंबरला केली.
हा, यांनी बऱ्याच बघत सेवा केली, पण ह्यांचा किस्सा मला वाघमामाने सांगितला, ही सत्य आहे का म्हणून मी आता आवर्जून आलोय. यांची गाठ घेणार होतो, आता नाही पडली तर सकाळपारी मी यांच्या घरी जाणार होतो.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
काय? ही यांनी बरीचशी सेवा केलेली आहे. तर ह्यांनी मेंढकी राखत असताना एका शेतकऱ्याच्या मिरच्या होत्या. मिरच्या असताना त्या मिरच्या त्यांच्याकडं कळप गेला किंवा सुटला तर ती मिरच्या सगळ्या खाली पडल्या होत्या सरीत. की शेतकरी आला आणि म्हणला, बाबा माझ्या मिरच्या सगळ्या खाल्ल्या त्या मेंढराने, वाटोळ केलं म्हणून ह्यांना काय शिव्यागाळी केल्या. ह्यांनी त्या माणसाचं पाय धरलं, त्याला क्षमा मागितली, तरी पण तो तेवढ्यावर थांबला नाही शेतकरी. त्याच्यानंतर त्यानं पोलीस कंप्लेंट केली, पोलिस आणली.
कुठल्या पोलीस स्टेशनला कंप्लीट?
कुठले गावला?
चांदवड तालुक्यात होतं.
चांदवड तालुक्यात.
बर बर, हा.
पोलीस घेऊन आल्यानंतर हा तिथं गेल्यानंतर त्या पोलिसांना पंचनामा करा गेल्यावर त्या मिरच्याची सगळी गांजाची झाडं झाली. हा सत्य आहे, सांगा तुम्ही तुमच्या तोंडात.
सत्य आहे, सत्य आहे.
हे सत्य आहे.
मिरच्याच्या झाडाची सगळी गांजाची झाडं झाली.
ग्रामपंचायत बॉडी बोलवून आणली तर सगळे कुठे एक मिरची दिसली नाही त्यांना.
हा, आणि
अगोदर बघितलं तर सगळ्या रानात मिरच्या होत्या. परत बघते तर एक मिरची नाही, सगळ्या पाला झाडाला सगळं झालं.
त्यालाच बोलायला लागले.
एवढा चमत्कार बाळूमामाचा आहे ही सांगायचं होतं. तरी आपापल्या कुणाच्या रानात चारा असेल, काय असेल, तुमची नुकसान घेऊ नका. आता दुसरी गोष्ट आहे की आता 3 दिवसाखाली आमच्या करकंबला झालेली घटना, पालखी मार्ग आहे बोसे रस्त्याला, कॅनल पासून एक 200-300 फुटावरच एक शेतकरी आहे. त्या शेतकऱ्यांना 2 एकर बागामध्ये चालू पिकात मेंढरं सोडली होती. चालू पीक बागाचं आहे. आता बागाचा खर्च म्हणजे बागाचं एक पीक आणायला एकरी 2.5 ते 3 लाख रुपये खर्च येतोय औषधाला आणि त्याचं उत्पन्न 4 ते 5 लाखापर्यंत जात आहे. आता चालू पिकाच्या बागेत त्यांना मेंढर सोडली, मन धट करून, काळीज मोठं करून त्या बागेत एक पाला मेंढरांनी खाल्ला नाही किंवा एक गोळी सुद्धा खाल्ली नाही. असत्य घटना आहे. तर सरडे म्हणून बागायतदार आहे बोशाचा.
ती स्वतः शेतमालक तळावर येऊन सांगत होता.
तळावर येऊन त्यानं सांगितलं की बाबा माझ्या या मेंढी माऊलीनं एक पानाला सुद्धा धक्का लावला नाही किंवा एका गोळीला सुद्धा धक्का लावला नाही.
सांगितले सांगितले, काहीच खाल्लं नाही. आणि मेंढी तर दिवसभर चरली त्याच्या बागेत.
मेंढी दिवसभर ते रानात खाल्ले. तर आपापल्या कुणाच्या असेल त्यांनी काय आम्ही सोडा म्हणत नाही. तुमची भावना श्रद्धा वाटली तर न्या, केळीच्या रानात सोडा किंवा घास असेल, ज्या भक्तांना बाबा आपल्यात जायला अडचण आहे, जातच नाही ती, त्या भक्ताच्या घरी काय गिनेगोल असेल ती 4 पेंड्या 5 पेंड्या तुम्ही आणा.
द्या. इथं आणून टाका तळावर मेंढी पण.
जिथं तुमच्यात मेंढरच जात नाही ती तुमच्यामुळे दुसऱ्याला शेजारी त्रास होऊ नये असं जर काय अडचण असेल तर तुम्ही मोटरसायकलवर इथं आणून तुमच्याच हातानं इथं मेंढराला टाकू शकताय.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा, जय.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.